भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून साजरे करू प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळवून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व देशवासियांना आज 24 तास परिवाराकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोंदिया जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना आरोग्याच्या चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी गोंदिया जिल्ह्यात तयार करण्यात आलेल्या 3 प्राथमिक आरोग्य केंद्र इमारतींचं लोकार्पण राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील चिखली प्राथमिक आरोग्य केंद्रात पालकमंत्र्यांनी स्वतः हजर राहून लोकार्पण केले. तर अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ईळदा प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच सालेकसा तालुक्यातील गोरे प्राथमिक आरोग्य केंद्र व पालांदूर जमी आरोग्य केंद्राचे ई लोकार्पण पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलं असून अत्यंत आधुनिक आणि सुसज्ज इमारती तयार करण्यात आल्यानं पालकमंत्र्यांनी देखील आनंद व्यक्त केलाय. आरोग्य केंद्रात येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना आरोग्याच्या चांगल्या सोयी सुविधा डॉक्टरांनी पुरवाव्यात अशा सूचना देखील पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिल्यात. तर विशेष म्हणजे नक्षलग्रस्त अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एकमेव असलेल्या ईळदा आरोग्य केंद्राचे ई लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते चिखली येथून करण्यात आलं असून ईळदा या ठिकाणी लोकार्पण स्थळी उपस्थित असलेले केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी माता धन्वंतरी यांच्या प्रतिमेचं पूजन करत फीत कापून प्रत्यक्षात लोकार्पण केलं. याप्रसंगी अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा पंचायत समिती सदस्य घनश्यामभाऊ धामट, पंचायत समिती सदस्य फुलचंद बागडेरिया, सरपंच संगीता कळव, ग्रामपंचायत सदस्य प्रीतम रामटेके, सामाजिक कार्यकर्ता विनोद गहाणे, ग्रामपंचायत सदस्य अरुण म्हस्के, डॉक्टर अडिया, रेखा पालिवाल, विनोद हमला, रहमत खा पठाण, सुकलाल हार्मी, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय राऊत, अर्जुनी मोरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल दहिवले, अभियंता पवन फुंडे, अजय अंबादे यांसह ईळदा व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ईळदा व परिसरातील नागरिकांनी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी केलेला सततचा पाठपुरावा आणि अथक परिश्रमामुळे ईळदा आरोग्य केंद्राचं लोकार्पण झालं. यामुळे जनतेचा वेळ, पैसा आणि 20 किलोमीटरची पायपीट आता थांबणार असून ईळदा व परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या सोयी सुविधा मिळणार आहेत. यामुळे नागरिकांनी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांचे विशेष आभार मानत आनंद व्यक्त केलाय.
तर इथे आपण चिखली इथला आपण आरोग्य केंद्र जे 4 + 4.5 कोटीचं आहे ते आपण इथे केलेलं आहे. इथे सुसज्ज दवाखाना आहे आणि आपला निवासस्थान वगैरे सगळं आपण व्यवस्था केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा एक क्रांतिकारक निर्णय आपला या विभागामध्ये आपल्या विभागाचे आमदार चंद्रिका पुरे साहेब यांनी जे काम केलेलं आहे त्याचं आपण आज लोकार्पण करायला इथे आलेलो आहोत. त्या सगळं 3 PHCचं आणखीन ऑनलाईन आपण केलेलं आहे. ते जवळजवळ ते 17-18 कोटीचा हा सुद्धा ऑनलाईन आपण केलेला आहे. म्हणजे जवळजवळ एक 25 ते 30 हजार लोकांना ह्याचा फायदा होणार आहे.
ईळदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन झाला, त्यामुळे परिसरातील जनतेला एक आरोग्याच्या समस्याबद्दल त्याच्या या ठिकाणी आरोग्याविषयी निराकरण होईल, त्यांना एक सेवा मिळेल. त्याबद्दल आम्ही जनता आणि आम्ही एक खुशीत आहोत की या ठिकाणी सर्व परिसरातील लोक यांना चांगलं सेवा मिळेल. आणि आरोग्य विभागांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी जनतेशी हे चांगल्या पद्धतीने सेवा द्यावी.
नाही, आपण आपल्याकडे अजून आज 4 PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे. यापूर्वी आपल्याकडे बिल्डिंग तयार होत्या, परंतु काही कारणाने आपण ते लांबलं होतं. ते आता त्याचा योग आज आला. आज आपल्याकडे आपण पालांदूर जमी, ईळदा PHC, गोरे आणि चिखली PHCचं आपण लोकार्पण केलेलं आहे माननीय मंत्र्यांच्या हस्ता शुभ हस्ते. याचबरोबर आपण पंचसमिती वर्जमुर्गा BDO कार्यालय पण आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि ह्या सुविधा लोकांना आपण उपलब्ध करून दिल्या आहेत, त्याचा लोकांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे.
सर, चिखलीची इमारत कधी भूमिपूजन झाला होता आणि कधी बनवून तयार झाली आणि कधी आता लोकार्पण झालं?
भूमी 17 झालं होतं, 17 झालं होतं, परंतु कोरोनामुळे आपल्याला ही बिल्डिंग पुढे त्याचं लोकार्पण करायला काम लांबलं थोडं. त्यानंतर काही ठिकाणी आपल्याला स्टाफची अडचण होती, ते आपण नंतर पूर्ण करून घेतली ना, त्यामुळे आता आपण उशिरा का होईना पण आपण ते सुरू करत आहोत आता.
येथील प्राथमिक आरोग्य इमारतीचं विधिवत उद्घाटन त्या आपले पालकमंत्री यांच्या हस्ते ई लोकार्पण हस्ते झालेलं आहे आणि त्यांनी जरी इकडं आले नाही पण आम्ही स्थानिक प्रतिनिधी या नात्यानं आपल्या जिल्हा परिषदचे जिल्हा सदस्य श्रीकांतजी घाडबांधे यांच्या हस्ते फीत कापून या इमारतीचं उद्घाटन झालं. नक्कीच ही आनंदाची बाब आहे. आणि एक सांगण्याचं महत्त्वाचं कारण असं की हे उपेक्षित बिल्डिंग मागच्या 5-6 वर्षापासून होती, ती आमच्या जिप सदस्य आमचे फुलचंदजी बागदारे आणि येथील स्थानिक नागरिक आणि पत्रकार यांच्या सहकार्याने हे कुठेतरी आम्ही सफल करू शकलो आणि या इमारतीचे आज उद्घाटन झालं. त्याबद्दल सर्व नागरिकांमध्ये आनंदाची गोष्ट आहे आणि येणाऱ्या काळात या इमारतीने या दवाखान्यातून सर्व रुग्णांना आरोग्याची सोय आणि आरोग्याचा लाभ मिळेल अशी मला आशा आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.